हॅलो फ्रेंड्स, धावपळीच्या जीवनशैलीमध्ये आरोग्याचं नुकसान होतं, त्याचबरोबर आपल्या केसांचं सुद्धा नुकसान होतं. कामाचे वाढते प्रमाण, अपुरा आहार, बाहेरचं खाणं, प्रदूषण, अपुरी झोप या सर्वांचा आपल्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतो आणि त्यामुळे केसांच्या विविध समस्याला आपल्याला तोंड द्यावं लागतं. तर या सर्व समस्येवर अतिशय सोपा असा उपाय पाहणार आहोत. अगदी कमी वेळामध्ये आपले पांढरे झालेले केस काळे व्हायला मदत होणार आहे. त्याचबरोबर केस गळत असतील, तुटत असतील तर ते सुद्धा बंद होणार आहेत. आपण जे यामध्ये नॅचरल घटक घातलेले आहे ते घटक जे आहेत हे आपल्या केसांना हेल्दी बनवतं, पोषण देतं. त्याचबरोबर केस आपले काळे होतात, दाट होतात आणि लांबसुद्धा व्हायला मदत होते. आता हे सोल्युशन तुम्ही लहान मुलं असो, मुली असो, वयोवृद्ध, पुरुष, महिला सर्वजण ही रेमेडी यूज करू शकता. तर हे सोल्युशन आहे तरी काय, चला मग पाहूया. त्यासाठी इथं मी एक बीट घेतलेलं आहे. तर बीटामुळे आपले केस नॅचरल पद्धतीनं कलर होतात. आपल्याला बाजारातून महागडे असे प्रोडक्ट आणून केसांवरती लावायची गरज नाही, डाय लावायची गरज नाही किंवा कलरसुद्धा आणून लावायची गरज नाही. आपण घरच्या घरीसुद्धा नॅचरल पद्धतीनं केस कलर करू शकतो. तर बीट हा एक ख उत्तम असा पर्याय आहे. आपल्या केसांवरती खूप छान असा कलर येतो आणि हे बीटचे खूप सारे फायदे आपल्या केसांसाठी आणि त्वचेसाठी सुद्धा आहेत. तर बीट जेवणामध्येही तितकंच उपयोगी ठरतं, त्याचबरोबर केसांसाठी आणि स्किनसाठी सुद्धा. त्यासाठी इथं मी एक बीट घेतलेलं आहे. आता हे बीट आपल्याला खिसून घ्यायचं आहे किंवा मग तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा तुम्ही याला बारीक करून घेऊ शकता. आता जितकं लागणार आहे तितकं आपल्याला इथं इथं बीट किसून घ्यायचं आहे. बीट आपल्या केसांना नॅचरल कलर देतं. पांढऱ्या केसांसाठी तर खूपच फायदेशीर आहे. मार्केटमधील केमिकलयुक्त प्रॉडक्ट न वापरता आपण होममेड अशी रेमेडी आपल्या घरच्या घरी तयार करू शकतो. आपल्या केसांचं काहीही नुकसान न होता आपले केस नॅचरल पद्धतीनं कलर होणार आहेत. हे बीट आपल्याला एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये घालायचे आहे एक चमचा चहापत्ती. चहापत्तीसुद्धा आपल्या केसांना काळे करण्याचं काम करते, त्याचबरोबर दाट लांबसुद्धा करते. त्याचबरोबर इथं मी कलोंजी पावडर घेतलेली आहे आणि कलोंजीसुद्धा आपल्या केसांना नॅचरल पद्धतीनं काळं करते. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे रतनज्योत. हे रतनज्योत पावडर आहे, ही आपल्या केसांसाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. आता यामध्ये इथं मी आवळा घातलेला आहे. तुमच्याकडे फ्रेश आवळा असेल तर तुम्ही घालू शकता किंवा मग आवळा पावडरसुद्धा इथं घालू शकता. यामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी घालायचं आहे आणि हे छान आपल्याला उकळत ठेवायचं आहे. आपण एक ग्लास पाणी घेतलेलं होतं, त्यातलं अर्धं पाणी होईपर्यंत आपल्याला छान हे उकळत ठेवायचं आहे. खूप सुंदर अशी ही रेमेडी आहे, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आपले केस हेल्दी होऊन केसांना छान पोषण मिळतं, त्याचबरोबर आपले केस काळे भोर दाट लांब होण्याससुद्धा मदत होते. केस गळत असतील, तुटत असतील तर ते सुद्धा बंद होतात. बीटामध्ये आयर्नचं प्रमाण भरपूर असतं.
आणि त्यामुळे आपल्या केसांवरती नॅचरल पद्धतीनं कलर येतो. आपल्या केसांना कलर येतो, त्याचबरोबर केसांची मुळं घट्ट होण्यासुद्धा मदत होते आणि आपल्या केसांना पोषणसुद्धा मिळतं. आता मुळं घट्ट झाली, केसांची मुळं घट्ट झाली की केस गळणं आणि तुटणं आपोआप थांबतं. त्यासाठी पिठाचा उप उपयोग आपण केसांसाठी केला पाहिजे. आता इथं हे पाणी छान आपल्याला पाच ते सात मिनिट उकळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर थंड करून घ्यायचं आणि एका गाळणीने गाळून घ्यायचं. आता पाणी गाळून घेतल्यानंतर इथं लोखंडी कढई घ्यायची आणि त्यामध्ये आपल्याला मेहंदी घ्यायची आहे. तर मेहंदी तुम्ही तुमच्याकडे जे मेहंदी आहे ते तुम्ही इथं घेऊ शकता. यामध्ये आपल्याला घालायचं आहे कॉफी. एक चमचा इथं मी कॉफी पावडर घातलेली आहे. तर कॉफीसुद्धा आपल्या केसांना नॅचरल पद्धतीनं कलर करतं, त्याचबरोबर केसामध्ये गुंता होऊ देत नाही, केसांवरती चमक येते आणि केस आपले शिल्की शाईन होतात. त्यासाठी इथं आपल्याला कॉफी पावडर घालायची आहे. आता त्यानंतर इथं आपण जे पाणी तयार केलेलं होतं ते पाणी घालायचं आहे. छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर जे आपण ही नॅचरल हेल्दी अशी डाय तयार करणार आहोत, ही डाय तुम्ही रात्रभरासाठी सुद्धा झाकून ठेवू शकता किंवा मग लगेचसुद्धा केसांवरती अप्लाय करू शकता. आता मी इथं एक ते दोन तास ठेवून देणार आहे आणि त्यानंतर केसांवरती लावणार आहे. याच्याने खूप सुंदर असा कलर येतो केसांवरती आणि केस आपले सिल्की शाईनसुद्धा होतात. कलंजीसुद्धा आपल्या केसांची मुळं घट्ट करण्यास मदत करते. त्यासाठी इथं आपल्याला कलंजी घ्यायची आहे आणि त्याचबरोबर आपले केस काळे भोर दाट आणि मजबूत करण्यास सुद्धा मदत करते. त्यासाठी इथं मी कलोंजी पावडर घेतलेली आहे. मेहंदी आपल्या केसांना कायमचं काळे करण्याचं काम करत असते. मेहंदी आपल्या केसांना न्यूट्रिस देते आणि केसांना पोषणसुद्धा देते. आपल्या केसातील त्वचा क्लीन करायला सुद्धा मदत करते. केस निरोगी ठेवण्यास मदत करते. केसांना मॉइश्चराईज करते. केसांची मुळं मजबूत करण्यास सुद्धा काम करते. केसात कोंडा झालेला असेल तर तो सुद्धा नाहीसा करते. जास्त करून आपण चहापत्तीच्या पाण्यामध्ये मेहंदी भिजवतो, पण आज आपण बीटच्या पाण्यामध्ये मेहंदी भिजवणार आहोत. त्यामुळे आपल्या केस नॅचरल पद्धतीनं कलर होणार आहेत. चहापत्तीमध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल्सचे घटक असतात. ते आपल्या केसांसाठी लाभदायक तर असतातच, त्याचबरोबर केसांना काळे भोर आणि दाट सिल्की शाईन करण्यासुद्धा मदत करते. कॉफी पावडरसुद्धा आपल्या केसांना नॅचरल पद्धतीनं काळे करते आणि केस दिसायलाही सुंदर आणि सिल्की दिसतात. हे सोल्युशन आपल्या केसांना नॅचरल पद्धतीनं काळे करणार आहे आणि आपले केस हेल्दीसुद्धा बनवणार आहे. आता एक तास हे मी सोल्युशन कढईमध्ये तसंच ठेवून दिलेलं होतं आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता याचा एकदम ब्लॅक असा कलर आलेला आहे. आणि हे जे डाय डाय तयार केलेली आहे हे डाय आपल्या पांढऱ्या केसांना मुळापासून काळे काम करणार आहे. तर हे डाय आपण केसांवरती कशा पद्धतीनं अप्लाय करायचं हे पाहणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, केस शॅम्पूने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, कोरडे करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतरच आपल्याला हे केसांवरती लावायचं आहे.
कारण केसांना जर तेल अशा याचा कलर जो आहे तो व्यवस्थित केसांवरती उतरणार नाही. त्यासाठी आपल्याला केस शॅम्पूने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, कोरडे करायचे आहेत आणि त्यानंतर केसांवरती लावायचं आहे. लावल्यानंतर आपल्याला तीन ते चार तास असंच ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत हा पॅक सुकत नाही तो ठेवून द्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हे केस स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. लगेच आपल्याला शॅम्पू करायचा नाही, तर तुम्ही दुसऱ्या दिवशी शॅम्पू करू शकता. अशा पद्धतीनं जर आपण घरच्या घरी डाय बनवून केसांवरती अप्लाय केली तर खूप सुंदर आपले केस होणार आहेत, नॅचरल पद्धतीनं काळे होणार आहेत. आपल्या केसांची कोणतीही हानी न होता आपले केस दाट, लांब आणि काळेभोरसुद्धा होणार आहेत. तर हे जे रेमेडी आहे हे रेमेडी लहान मुलं असो, मुले असो, वयोवृद्ध माणसं असो, महिला पुरुष असो, सर्वांसाठीच हे रेमेडी आहे. सर्वजण आता पांढऱ्या केसांनी त्रस्त झालेले आहेत, तर आपण घरच्या घरी अशा पद्धतीनं ही हे सोल्युशन करून केसांवरती अप्लाय करू शकतो. अशा पद्धतीनं तुम्ही सुद्धा हे सोल्युशन तयार करा आणि घरच्या घरी केस आपले नॅचरल पद्धतीनं काळे करा. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. माझे व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय, कोणत्या देशातून पाहताय किंवा कोणत्या राज्यातून, कोणत्या भागातून पाहताय हेही मला कमेंटमध्ये सांगा. म्हणजे मलाही समजेल की माझे व्हिडिओ कुठून कुठून पाहतायत आणि कुठून वॉच करतायत. तर चला मग आता भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेमेडीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.